कलेक्टर सौरभरावने धाडस दाखवलं आणि त्यांनी हे जे काय बेकायदेशीर जो हा मुकुंद बाउंड ट्रस्ट आहे त्यांनी जे हाडप केलेली जमीन आहे ही बेकायदेशीर आहे दे। तसं त्यांनी पत्र देखील पत्राद्वारे त्यांनी शासनाला कळवलं त्याचप्रमाणे त्यांच्यानंतर अंतर दुसरे कलेक्टर राजेश देशमुख यांनी देखील शासनाच्या निदर्शनास आणून दिलं आमची गेल्या सहा वर्षापासूनची जी मागणी होती की आम्हाला एक हिअरिंग देण्यात यावं मुकुंद भवनचे जे कोण असतील विकृत प्रवृत्तीचे जे काय गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक असतील त्यांना देखील बोलवावं त्यांना त्यांची बाजू मांडू द्या आम्ही आमची बाजू मांडतो पण मात्र आम्हाला कुठल्या प्रकारे आजपर्यंत हेरिंग दिलं गेलं नाही आता नुकतंच नवीन कलेक्टर साहेब आले डुडी साहेब यांची गेट भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलंय की ह्या लवकरात लवकर आमचं ते हिरिंग येणार आहेत तर मला एक समजत नाही की जर आमच्यासारख्यांच्या बाबतीत जर असं होत असेल तर सर्वसामान्य माणसांनी न्यायाची अपेक्षा करायची तरी कोणाकरण करायची आणि त्यामुळं शासनाने याच्यावर अशा प्रकरणात काटेकोरपणे लक्ष घातलं पाहिजे सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम केलं पाहिजे आणि जर त्यांच्या न्या त्यांना न्यायापासून जर कोण वंचित हो ठेवत असेल तर त्याच्या त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात आली पाहिजे याकरता कलेक्टर साहेबांची आम्ही भेट घेतली आणि भविष्य काळात आता हिअरिंग कधी होियरिंगची तारीख आम्हाला कळवत कळवून कळवून जेव्हा कळतील त्यावेळेस तसं आम्हाला आमची अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळायला पाहिजे तसं इतर लोकांना सुद्धा न्याय मिळेल याची मला आता खात्री वाटते ही जागा किती आहे नेमकी आणि घेतलेली आहे हे बघा ह्या बाबतीत मी विस्तृतपणे आपल्याशी नंतर कारण की ह्याच्यात बरेचसे लोक आहेत राजकीय दृष्ट्या स्वयं जे स्वतःला फार मोठ्या समजतात पण ते एक विसरून जातात कि या जगात जे मतदार आहेत जनता आहेत ती सगळ्यात मोठी असते दुसरं कोणी मोठ नसतं महाराज ह्याच्याविषयी आधी पण तुम्ही आवाज उठवलेला आहे काही आरपीआय कार्यकर्त्यांनी पण आवाज उठवलेला आहे खूप वर्ष झाली दोन हजार चौदा पासून तर भाजपचं सरकार आहे तुम्ही पण सत्तेत आहात अनेक वर्ष तरी काही सरकार कोणाचं पण असो पण मात्र ह्याच्यात जर लक्ष घाल घातलं नाही त्याच्यात म्हणजे केवळ ती आमची जागा आहे म्हणून नाही पण अन्यायाच्या विरोधात जर न्याय जर मिळवून देण्याचं काम होत नसेल तर निश्चितपणे मी काय कुठे गप्प बसणार नाही आणि ती माझी ख्याती नाही मी जे बोलतो तेच करतो जिल्हाधिकारी मी आपल्याला सांगतो ना की या प्रकरण या या नाही तर मुकुंद भवन भवनच्या प्रकरणात मुळात मुकुंद भवन हा ट्रस्ट रजिस्टर्ड ट्रस्टच नाही आणि सगळ्यांना याच्या बाबतीत माहित आहे आणि मी बोलणार आहे संपूर्ण माहिती लोकांसमोर त्याची संपूर्ण सगळ्यांना उघड करणार आज नाही लवकरच विस्तृतपणे त्या संदर्भात मी बोलणार